आता आम्ही इथे प्रोझोनच्या पार्किंगमध्ये पोहोचलोय आणि वरती कॉम्पिटिशन चालू आहे. अरे वादक की तू.
अरे ते माणूस आपला नाहीये.
आमच्या पथकामध्ये असं जोश आणि होश किती आहे ते तुम्ही स्वतः बघू शकता. हे बघा कसे पळू लागले आपल्याला बघून. भेटूया लवकरच अश्विनी बर्बाद वर्ल्ड.
गाईज, पाऊस आलाय. पथकातले वादक सर बँगलोर वरून आले, फक्त या गणपतीमध्ये ढोल आणि ताशा वाजव. गाईज, आता रिझल्ट लागतो.
आम्ही खूप एक्सायटेड, आमचं मन असं श्वास थांबला आमचा. आता बघू काय होतं गाईज.
अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
मोरा ढोल ताशा पथकाची trophy.
Hello friends, welcome back to my another vlog. आणि तुम्हाला माझा आउटफिट बघून कळालं असेल की काय प्रोग्राम असणार आहे. आज आहे कॉम्पिटिशन प्रोझोनमध्ये, तर आम्ही सगळ्या गर्ल्स रेडी होऊन चाललोय. आणि आता सर्वात पहिले आम्ही सवार दूं, एक नहीं बहार दूं, दुनिया ही बदल दूं, मैं तो प्यार सा चमत्कार हूँ. आता आम्ही इथे प्रोझोनच्या पार्किंगमध्ये पोहोचलोय आणि वरती कॉम्पिटिशन चालू आहे. बापरे, इतकं टेन्शन येत आहे. ह्या पूर्ण गर्ल्स आहेत आणि गर्ल्समधून फक्त तीन गर्ल्स आहेत जे प्रॉपर वाजवत आहेत, कारण की ते जुने वादक आहेत. आणि मी ह्या वर्षी नवीन आहे ना, तर दादा म्हणजे मी बोलली की मला नाही जमणार, कॉन्फिडन्स नाही आहे, त्यांना त्यांचे सपोर्टर म्हणून आले. खूप एक्सायटेड आहे मी आणि ना लाईफमधलं बेस्ट एक्सपिरियन्स हाय. सगळ्यांचं मनोगत घेऊया आपण. वैष्णवी, कसं वाटतंय तुला?
I am feeling very enthusiastic. बस काही घाण ना हो, मग आम्ही जिवंत राहू.
ही वाजवणार आहे.
मध्ये आम्ही तुम्हाला परत
ए, तुझं तुला कसं वाटतंय? आता कॉम्पिटिशन आहे आपली.
फक्त विनर हो, मतलब थर्ड रँक मध्ये तरी यावं.
ए बाई, first touchwood.
first
First आपण.
अगोदर काय म्हटले गाईस ती? थर्ड रँक मध्ये तरी यावा म्हणे.
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा.
थर्ड नाही.
टचवूड, आपण फर्स्ट रँक यावं. ताई, तुला कसं वाटतंय? एक्साइटेड?
वाटतंय.
भीती वाटते?
तिला एक्सपिरियन्स आहे, तिला एक्सपिरियन्स आहे, तिला एक्सपिरियन्स आहे.
ही ही आणि ह्या दोघी, एवढ्या चार जणी आज वाजवणार आहेत.
आणि आम्ही फक्त पाहणार आहे आम्ही.
नाही, आपण सपोर्टर्स.
तुम्हाला चीअर करायचंय.
मोठा रोल आहे.
तुम्हाला चीअर करायचंय आम्हाला.
त्यांना काम डाऊन आम्हाला आम्हाला करायचंय.
आम्ही आमच्या बाजूला तोंड तुम्ही स्माइल द्यायची आम्हाला आणि आम्हाला हसवायचे. भाई, मला मला चुकलं की मला चुकते रोज रोज मी असंच करते डायरेक्ट खाली.
चुकलं ना तरी समज, आता कोणी पण चुकलं, प्रथमेश चुकला, मानव चुकला, कोणी पण चुकलं, कधीच त्याच्याकडे बघायचं नाही.
हम्म. बरोबर आहे.
डिस्कशन.
एक वादक लाजत नसतो. पटकन पटकन.
अरे वादक आहे तू.
अरे ते माणूस आपला नाहीये.
आ, त्याला म्हणते शिट्टी कुठे आहे आणखीन?
गाईज, फर्स्ट प्राइज मारलं होतं आणि आमचं नशीब एवढं चांगलं की एवढे कमी प्रॅक्टिस करून आज आम्हाला येता येते गाईज. आणि हे चिरकुट बघा गाईज आमच्या पथकाचं.
चिरकुट चिरकुट नाही.
गाईज म्हणजे उंदीर असून बी कसं मोदक पचवायचे याच्याकडनं शिकायचे.
अरे हो हिला काही येत नाही.
अरे बा,
नाही गाईज, नाही गाईज, मला काहीच येत नाही गाईज. हा आमचा लीड वादक आहे. आम्ही फक्त
लीड वादक याला बघून सगळे वाजवतात.
याला याला पाहूनच सगळ्यांना मोटिवेशन येतं गाईज. बघा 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 यायचे
मला काहीच येत नाही राव.
गाईज. आपली जीभ नाही बघावी, दुसऱ्यांचे दात बघावे अशी गोष्ट आहे गाईज त्याची.
इज्जत काढली.
आता मी आम्ही सगळे पथकवाले इकडे बसले आता थोडा वेळ आता.
यावर्षी कोणाचा नंबर येणार
सो
गाईज? आता पहिला राऊंड होणार आहे आमचा. तर अजून तर एवढेच जण आहे फक्त आणि बॉईज चार पाच जण आहेत फक्त, बाकी कोणीच नाही आलं. टोटल तीस वादक आहोत आम्ही, चोवीस. प्रॅक्टिस चालू आहे इथे गर्ल्स.
असं असं असं.
गरज नाही कशाला लावतो?
अरे तुला फाउंडेशन पाहिजे का? फाउंडेशन देऊ का?
भारी फाउंडेशन लाव तिच्या तोंडावर फाउंडेशन. सगळ्यांना खूप जास्त नर्वस होत आहे आणि आता सगळेजण प्रॅक्टिस करतायत तोंडावरती. काय बोल
A few moments later.
तू? काय आणलं खुशी?
अरे आणि आपला व्हाईट थैलीतला आपला होता.
तुम्ही काय आणलं खुशी? वैशू प्रॅक्टिस करा बाळा.
उडव का उडव का उडव का?
उडव उडव.
एवढे बोर गेम खेळत.
काय गो बोर गेम खेळते तू? दाखव.
अरे मी एक मिनिट, माझं नेट नाही झालं नाही. माय कॅफे रेस्टॉरंट हा गेम आहे, मी तो खेळतीये.
बाय बाय. कितवीला आहे तू? थर्ड इयरला आहे ना?
अरे जाऊ दे ना बाई, बघ.
बाय बाय गाईज, ते फोड फोड फोडायचं गेम खेळती. थांब रे.
बघ ग, व्यवस्थित लागला ना?
काही व्यवस्थित नाही लावला.
आज शंभर
तुझं बोर्ड तुझं.
शांत त्याला हाय करायला लावा.
गाईस, फायनली आमचा नंबर आलाय. आता थोडा वेळातच आमचं अं, पथकचं. होप सो सगळं नीट व्हावं, नीट. आतापर्यंत कोणीच चांगलं वाजवलं नाही आहे. इथे आमच्या मागे ढोल आहेत. सगळ्यांनी पोझिशन घेतली आहे आणि तिकडे कॉम्पिटिशन चालू आहे. थोडाच वेळात आता आमचा नंबर आहे.
A few inches later.
Guys, first round खूप छान गेला, पण माझ्याकडे त्याची क्लिप नव्हती आणि जर मला इन केस फ्युचरमध्ये भेटली तर मी नक्की ब्लॉगमध्ये एका ब्लॉगमध्ये शेअर करेल.
एक नंबर, एक नंबर झालं. मला तिथे काटे काटे आले होते. ये सगळ्यांना तुझ्यासाठी. ए, खूप भारी वाजवलं. अगं, तू स्माइल कर म्हणत होते मी तुला. छान वाजवलं सगळ्यांनी. नशामुक्त. अध्यक्ष त्यांनी सर्वात भारी वाजवलं गो. याचे व्हिडिओ व्हायरल व्हायरल. अरे अरे पोरी, पुढे काय? हे बघा, हे खाता खाता म्हणतंय, कोणी खाल्ल्यावर म्हणतंय.
हॅलो गाईस, तर आम्ही आलो होतो
कुठं आलतो? हे आमचे हे तुमचे प्रोझोनला आलतो इथे बघा, ड्रोन उडू लागले, पण खाली चांगले ढोल वाजू लागले.
फ्रोझनला.
झूम करून दाखवतो, जो तिसरा जो आपला फ्लॅग आहे तो आपला आहे, म्हणजे झेंडा बघा किती जास्त मस्त वाजू लागले.
नाही आहे.
आणि आमचे महाअध्यक्ष सोनीताई महाजन, हे बघा, यांचा मेकअप सध्या गेलेला आहे म्हणून ते आले नाही, पण मेकअप जसा लावला तसे ते कॅमेरामध्ये येतील अशी अपेक्षा आपली.
नाही गाईज, आम्ही गाईज ह्या मॅम ह्या मॅम कडे घे, ह्या मॅम कडे, ह्या मॅम कडे.
काय थांब ना, फरक नाही. आणि या तुमचे ओनर काय ते
ह्या मॅमने खोटा बोलला. तीन नंबरचा ध्वज आमचा नाही आहे, आमचा ध्वज इथं माग आहे.
ये बर्बादी वर्ल्ड आहे, सॉरी काय ते पेजचं नाव अश्विनी अश्विनी वर्ल्ड, हा बरबादी वर्ल्ड.
अबे साले.
हे पण आहे आमच्या पथकात.
हे आमचे चंदन दादा.
हे आमच्या पथकामध्ये खिचडी संपवणार आहे उरलेली काळी
एकच भाऊ नाही यार,
काय करणार.
एकच भाऊ बंटी भाऊ.
आणि हे बघा आमचे, बघा दिसलं का दिसलं का, आताच ते तोंड पुसून आलेले आहे, त्यामुळे ते आता चेहरा दाखवणार आहे.
खिचडी नंतर
आणि ते आता पळत आहे, कारण की अजून एक एक्स्ट्रा मेकअप बाकी आहे. आणि आमचे चौथी फेल, हे बोल्डिंग मधून आम्ही उचलून आणलं होतं एक, पथकामध्ये कमी होते. हे काय आमचं
ही आमची सोनीताई, हे सोनीताई,
आताच मेकअप करून आलेलं आहे
हे दीदीचं गाईज नाव नाही माहिती. दीदी तुझं नाव
श्रद्धा. हे एक आमचे तो हमारे
या खिचडी फुकटची खिचडी खायला. दीदी ते चेतन दादाला घेणार लय खाल्लंय ना त्याने.
या हमारे संग या हमारे.
मला अर्ध पोट जेवण भेटलं इथं, त्याच्यावर मला थोडी खंत वाटली.
आणि ही जेवढी हे जेवढी प्लॉटिंग आहे ती माझी आहे.
माझ्या वाटत सारे खाऊन घेतलं इथं.
माझा चेहरा बघून घ्या.
सुशील दादाची, सुशील दादाची
तिकडं आपल्याला कसं आहे, ढोल वाजवायला एवढं मोठं करायचंय नाही, ते पलीकडे आहे ना.
वॉटर प्लांट, वॉटर प्लांट पण सांग.
आणि इकडं सगळ्या मॉलवाला द्यायचं आपल्याला.
प्रत्येकाला एका एका
एक मिनिट हा गाईज, हे आमचे चंदन दादा, चंदन दादा,
आडवारे
अरे भाऊ भाऊ
आता तिडे काय को कर रही उसको.
तिथं म्हणतोय.
हे आमचे खाऊन पिऊन मस्त राहणार आहे. खिचडी भात कसा वाटला तुम्हाला?
एकदम मस्त.
काय त्याच्यामध्ये दाखवा जरा.
काही नाही, फक्त राईस.
तुमचं काय म्हणणं आहे?
एक नंबर आहे, मीठ कमी फक्त थोडं.
अच्छा
ये कौन सा एंगल था भाई?
<laughs> हो अलग अँगल हो. हा ये हमारे मिस्टर हॅपी अस्सी टक्का.
भरी भरी.
ये हमारे संटक काय ते,
स्वामी स्वामी गाईज, बापरे लय खतरनाक.
इन्होंने दांत इन्होंने दांत बंद करके रखे, इनके दांत हंसते हुए कभी दिखते नहीं. देखो इनको बोलेंगे अपन.
हा ते जाऊ दे, क्रिसमस ट्रीला मस्ती म्हणे.
देखो, ये हमारा हिडन सब डेकोरेशन का सामान अपना ही है. हाँ, तू बोलून घ्या हा.
गाईस, काय गेम खेळतो? हा, दाखवलं दाखवलं.
आणि एवढा सिरियस सिच्युएशन मध्ये पण आमचे बघा.
वादकांचे गेम आपण.
बघा.
आमची स्वामीताई. अरे दादा तू.
आमच्या पथकामध्ये असं जोश आणि होश किती आहे ते तुम्ही स्वतः बघू शकता. हे बघा कसे पळू लागले आपल्याला बघून.
विशाल भाऊकडे रील स्टार येते.
अरे बाप, करते धरते.
जाने माने रील स्टार विशाल भाऊ,
लवकर
धन्यवाद, धन्यवाद.
यांना सपोर्ट करा चांगला.
यांना लवकरच आपण अं, पाठवूया आपण.
काहीतरी करू यांना लवकरच काहीतरी करू.
अरे कुठे गेलं माईक? घरी आहे. हा घ्या. बरबादी वर्ल्ड कडे आपण वापस जात आहे.
थोडं खाली घे.
हे आपले वादक.
माननीय वादक आ- आयुष ना?
फोटो नाही, फोटो नाही.
आरुष, आरुष.
हा, पूर्ण नाव?
माननीय वादक आरुष.
आरुष अविनाश दिगोले.
अच्छा, पुढं काय?
उद्या पेपर मध्ये फोटो येणार आहे. वा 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 वा.
तू एवढ्या जोशामध्ये कस काय वाजवतो?
काय?
माझं नाव घे, माझं नाव.
विशाल दादा मुळे.
हा.
हा, सुशील दादा काय शिकवतो? सुशील दादा काय फुगटची फुगिरी सुशील दादाला झाडताच येते, तुम्हाला माहिती असेल तर.
बोल ना. हे थांब रे. हा, बोल ना पुढं.
मोर्या Dhol tasha pathak मुळे.
माननीय सोनीताई.
हे बुजुर्ग कोण आहे? हे आले आवळे भावळे पा पोरीवानी ताळे यांचे.
आवळे भावळे.
या. चला, इतक्यातच आपला ब्लॉग संपत आहे. भेटूया लवकरच अश्विनी बरबाद world, sorry, Ashwini world.
like Subscribe करा, फॉलो करा, डिसलाईक कर, डिसलाईक, रिपोर्ट मारा.
लाईक करू नका, डिसलाईक करा आणि सबस्क्राईब केलं तर अनफॉलो करा, नाही तर अनसबस्क्राईब करा आणि शेअर बिलकुल करू नका. हे बा, हे एक आलं खायला.
फॉलो करा. नाही, तू असं किती बोल.
हे एक दुसरी गँग आली आपली.
Market M S twenty nine follow करा,
ठीक आहे, फॉलोअर्स वाढत असते, असे पाहिजे.
अनफॉलो करा.
नाही नाही, आमचं युट्यूबवर टाकणार.
झूठे ऑफर है, पाँच सौ रुपए में कोई आईफोन देता है? देता देता.
वो उसके लिए सिबिल अच्छा लगता है, इसको मालूम नहीं अभी तक. ये बच्ची है, अभी तक मालूम नहीं इसको, तो कुछ पता नहीं है, इसलिए बर्बादी वर्ल्ड नाम रखो इसका.
मी सांगू का? मला माहिती आहे, मला माहिती आहे.
क्या?
ते बँकचा आपण काही वस्तू घेतो ना, तर त्याच्या मागे सिव्हिल लागतो.
हाँ, देखो, तालिया, कमेंट में तालिया मारो.
बंटी भाऊसाठी टाळ्या.
ये आ गया आपने.
दादा, हॅलो हॅलो कर, हॅलो. हा, हाय. हे भाऊ लय सदम्यात आहे. भाऊ, हाय कर ना.
ए
सोनू भैया, हाय कर.
बोलाक बोलाक बोलाक.
हाय हाय. अरे, ऍपल वर आले तू पण.
बोलाक बोलाक. ये टनके गँग, टक्के गँग, टक्के गँग.
लक्ष.
तो भेटूया आपण अशाच एका ब्लॉग सोबत. तोपर्यंत बरबादी बघत राहा अश्विनी वर्ल्ड मध्ये. Thank you.
Welcome to अंगार भंगार चॅनल.
नाही रे, अश्विनी वर्ल्ड.
नवीन तुमचं नाही, आपण दुसरं बनवू.
हा, लवकरच तुम्ही हे चॅनल बघत राहिला तर तुमची पण बरबादी लवकरच येईल. त्यामुळे तुम्ही शेअर नका करू, फॉलो नका करू, सबस्क्राईब नका करू.
जाऊ द्या गाईस,
केला असेल तर फॉलो करा.
सबस्क्राईब करा, फॉलो बिलो जे असेल तुम्ही.
तुमच्या मनात असेल तर करा, नाही तर नका करू.
हा ठीक,
गाईस, तुमची मर्जी. आमचा सुशील भाऊला तुम्हाला फॉलो करायचं करून टाका.
पाचशे गेले जमत नाही, दीड लाख आहे आपले, काय विषय नाही. चला येतो मी लवकरच. सोनीताईचा चेहरा बघून घ्या एकदा बिना मेकअपचा. चला लवकरच नवीन करू. याला बघून घ्या.
ये सुशील दादा फॉलो करा.
हा बस बस, त्याने बोललं हे म्हणणार लहान पोराचं ऐकत राहतं. चला बरबादी वर्ल्ड मध्ये लवकर भेटू.
ब्लॉग समाप्त होत आहे.
धन्यवाद. गाईज फायनली रिझल्ट आलाय आमचा, सेकंड राउंड मध्ये सिलेक्शन झालेलं आहे गाईज.
गद्दारी बाहेर खाऊन आलं स्वरूप दादा, गद्दारी गद्दारी.
आणि खूप जास्त एक्सायटेड आहे की सेकंड राउंड मध्ये पण पहिला नंबर आला पाहिजे आपला. आणि इथे ना सगळ्यांची प्रॅक्टिस चालू आहे. आम्ही इथे टाइमपास करत बसलोय दोघी जणी मस्त. ही गेम खेळते किती वेळची, मला बोर करते. आणि कोणता गेम तो पिंपल फोडायचा.
दीदीच्या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. ते माझं आणि सुशीलचं बोलणं एवढं मनावर घेऊ नका.
हो ना, बरबादी वर्ड करून टाकलं माझं.
मी मजाक करत होतो गाईस. तर माझ्यावर बीटीएस बघा आणि हिच्यावर रिअल ब्लॉग बघून घ्या.
आणि माझा ब्लॉग बघून सगळ्यांची इच्छा होती की त्यांचं सेपरेट सेपरेट ब्लॉग चॅनल करावं. तुझं काय म्हणणं आहे की आपला पथक सेकंड राऊंड मध्ये गेलाय आता?
आपलं पथकाचं माझं काय म्हणणं नाहीये, आता ते जजच्या मनावर आहे जे ते.
ऑब्व्हियसली मागच्या वर्षी पण टॉप केलं, त्याच्या मागच्या वर्षी पण टॉप केलं, या वर्षी पण आपणच करणार आहे.
वेदिका वेदिका जैन
हे बघा ही पथकातली जुनी वादक चक्करून पडली म्हणून बाहेर, डायरेक्ट बाहेर.
ऑलरेडी बाहेर आहे, नाही तर मी असते गाईज.
हो ऑब्व्हियसली तू असली असती. गाईज पाऊस आला आहे, आता आमच्या ढोलला सुरक्षित करतायत.
हिंदुत्ववादी विचारसरणीचे शहरातील लोक आहेत, मग तो चिकलठाण्यातला असो किंवा तो वाळूज मधला असो.
वहिनी पण आम्हाला जॉईन झाल्या आहेत थोड्या वेळापूर्वी
आणि मला सांगायला खूप आनंदही होतो आणि अभिमानही वाटतो की आपल्या शहरामध्ये वाद्यपथकाची संस्कृती ज्या ढोल पथकांनी.
भाषण ऐकून.
आणि असाच संघर्ष आमच्या पथकाने सुद्धा केलेला आहे. आणि यावर्षी आवर्जून सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असलेला आम्ही मोरयाचा चिंतामणी सुद्धा या Sambhajinagar मध्ये आणलेला आहे. प्रत्येकाला विनंती आहे की त्यांनी एकदा येऊन आमच्या चिंतामणीचा आशीर्वाद घ्यावा. ऍड्रेस आहे प्रतापनगर. प्रत्येकाला विनंती आहे की आपण तिथे नक्की यावं आणि आमच्या पथकाला कायम अशीच साथ देत राहा. पण सर आणि उपस्थित श्रोते, प्रत्येकांनाच आवर्जून सांगेल की माझं पथक एकमेव असं पथक आहे की ज्याच्या पाठीचा कणा हा सगळ्या वादकांपासून बनलेला आहे, ज्याचा कुणीही एक प्रमुख नाही. खरं तर थोड्या वेळ पूर्वीच मी ऐकलं, काही वादक हे मुंबईहून आले, पुण्याहून आले, तर काही बरेच दुरून आले, पण आमच्या पथकातले वादक सर बँगलोर वरून आले फक्त या गणपतीमध्ये ढोल आणि ताशा वाजवण्यासाठी. खरं तर वादकांची खरी कला ही त्यांच्या बोलण्यातून नाही तर त्यांच्या वादनातून व्यक्त होत असते. माझ्या पथकाचा संघर्ष फार मोठा आहे, कारण जेव्हा कुठल्याच एका व्यक्तीचा आधारस्तंभ आपल्या पाठीशी नसतो तेव्हा प्रत्येकालाच एक सोबत घेऊन पुढे चालावं लागतं. विचार करा, ज्या देशामध्ये लोकशाही आहे त्या देशामध्ये सरकार सुद्धा एका पक्षाचं नाही, एवढंच नाही तर कुटुंबातले पाच माणसं सुद्धा एका विचाराचे नसतात. त्याही पेक्षा पुढे जाऊन सांगेल, आपल्या हाताची पाच बोटं सुद्धा एकसारखी नसतात. मग अशा काळामध्ये शंभर विचार असलेली डोकं एक सोबत घेऊन पथक चालवलं जातं. त्यामुळे ह्या पथकांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि असंच आमचं पथक गेल्या अकरा वर्षापासून प्रत्येकाला एक सोबत घेऊन पाच बोटांची एक मूठ करून दरवर्षी त्याच ताकदीनं प्रत्येक स्पर्धेमध्ये उभं असतं. खरं तर बराच काळ प्रत्येकाला संघर्ष
गाईज, कसा वाटला तुम्हाला आमचा परफॉर्मन्स? गेले एक महिन्यापासून आम्ही प्रॅक्टिस करत होतो, सगळ्यांनी इतकं छान वाजवलं. आता वेट आहे रिझल्टचा आणि सगळे पॉलिटिशियन्स आणि एवढं मोठं प्लॅटफॉर्म होतं, Divya Marathi ही स्पर्धा आयोजित केली होती. थोडासा ब्रेक घेऊया, त्यानंतर आपण रिझल्ट अनाऊन्स करूया.
बघा, हे माझं बघून ब्लॉग करायचं बघतोय.
हे आमचे ढोलवादक सदैव आमचे मार्ग कमी करणार हे हे अश्विनी बर्बाद वर्ल्ड यांना तुम्ही हा हे
ए, माझं माझं कॉपी करून माझा कंटेंट घेतो, माझा कंटेंट घेतो.
हा इजे दादा बघा,
कोणतं?
हे बघ वाकडे बघा तिकडं, एक गेलं तिकडं, एक इकडं. हे आमचे परिचय नाही, आमचे दादा पण जाऊ द्या, नवीनच आहे. हे बघ, हे हे बिना दादा काढता हसता येत नाही दादा. हे बघा, करा बरं.
नाही बघा.
अरे स्टोरेज फुल झालं. ओ हो हो, आणि इकडं तर आपण मोबाईल चेंज केलेला आहे, पण आपण ब्लॉग नाही चेंज केलाय.
ए
हे ड्रॉप करून करून घेऊ एडिटिंग मध्ये. हा बोला रे, काय बोला? असाच अनफॉलो करत राहा आणि अनसबस्क्राईब करत राहा आणि शेअर बिलकुल पण करू नका, कारण की दुसरे तुम्हाला शिव्या देतील. जेवढं येते तेवढं तरी देतील, नाही दिलं तर तो चांगला माणूस समजा आणि त्याला पुढे घेऊन चला जिंदगीमध्ये.
गाईज, आता रिझल्ट लागतोय तर आम्ही निघतो रिझल्टच्या स्टेजवरती. सगळेजण चाललो आम्ही.
मी हाईटला कमी आहे, दुरून घे जरा.
ओके.
ओके, चला निकाले, ऑल the best.
आता रिझल्ट येणार आहे, आता ऐकायला जायचं सगळ्यांनी.
आपल्या सगळ्यांना.
चला
चलो.
आणि ब्लॉग बघत राहा, बघत राहा, बघत राहा.
या या.
एक्साइटेड.
तुम्ही एक्सायटेड आहे का?
गाईज, आम्ही खूप एक्सायटेड. आमचं मन असं श्वास थांबला आमचा. आता बघू काय होतं गाईज. श्वास थांबला डायरेक्ट.
खरं गाईज,
आम्ही
मोरयाशिवाय दुसरा कोणी येणार नाहीये, तुम्हाला पण सांगून ठेवतोय.
यानंतर मी भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार माननीय संजयजी केनेकर यांना विनंती करतो.
सगळं पथक जमलेले आहे आणि हा मोरया पथक.
नाव घेतले ते सर्व मान्यवर, पुन्हा ते रिपिटेशन नको.
संजय सिरसाट
मला माहिती आहे की सकाळपासून तुम्ही या स्पर्धेसाठी या ग्राउंडवर आहात आणि तुमचा अंत मला जास्त वेळ पाहायचा नाही.
त्यांनी तर हा ब्लॉग पाहिला.
मोरया ढोल ताशा पथक जे आहे
त्यांचे कोणी प्रतिनिधी असेल तर लवकर या, फास्ट या, फास्ट.
पटकन या. रुपये एकतीस हजार मोरया ढोल ताशा पथक.
अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
मोरया मोरया.
येस गाईज, आमचा सेकंड नंबर आला होता पूर्ण Marathwada मधून आणि ही स्पर्धा Marathwada मधली टॉपची स्पर्धा होती जी प्रोझोन मॉलमध्ये झालेली. त्यामध्ये आमचा सेकंड नंबर आलेला आणि सगळे थोडंसं डिसअपॉइंट होते, कारण की पहिला नंबर ज्यांचा आला आणि आमच्यामध्ये फक्त एका गुणाचा फरक होता आणि तो एक गुण त्यांना कुठे मिळाला काय मिळाला माहीत नाही, पण it's okay, second number आला आणि थोडेसे सगळेजण डिसअपॉइंट होते, कारण की गेले दोन वर्षापासून पहिल्या नंबरवर मोरया ढोल ताशा पथकच होता.
द्वितीय not bad.
तुमची ट्रॉफी मोरा ढोल ताशा पथकाची ट्रॉफी दुसरी. ए चला गणपती जवळ चल.
बघ ना तू त्याच्याकडे.
भरपूर मोठं म्हणजे लोकांच्या मनातले मोठं प्राईज.
कॉंग्रॅच्युलेशन.